आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून द्या शाहू महाराज. मुडशिंगी येथील रामोशी समाज महाविकास आघाडीसोबत रुई जिल्हा परिषदेचे उमेदवार ॲडव्होकेट राहुल आवळे, माणगाव पंचायत समितीचे उमेदवार रोहिणी आदण्णा या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून द्या असे खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी मुडशिंगी येथे बैठकीत आवाहन केले. खासदार छत्रपती शाहू महाराज म्हणाले, महाविकास आघाडी आणि काँग्रेस हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे, यामुळे महाविकास आघाडीच्या सोबत सर्वांनी राहा. माजी आमदार राजीव आवळे यांनी मुडशिंगी गावाचा विकासाकरिता आम्ही यापूर्वी निधी दिला असून गावाला जोडण्याकरिता ओढ्यावर पूल बांधून माझ्या आमदार काळात सुरुवात केल्याचे सांगितले. येथील पुंडलिक मंडले यांनी रामोशी समाज हा नेहमी महाराज यांच्यासोबत असून समाज महाविकास आघाडीसोबत राहणार आहे, हा आमचा शब्द महाराजांच्या चरणी आहे. मंडले यांनी येळकोट येळकोट जय मल्हार, नरवीर उमाजी नाईक व छत्रपती शाहू महाराज यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. बैठकीस मोठ्या संख्येने रामोशी समाज सह मुडशिंगी मतदारसंघातील नागरिक उपस्थित होते.
आपल्याला आत्ताच राजूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेस पक्षाला त्या विचारांना किनारा आहे शाहू महाराजांच्या विचाराची, आणि म्हणून सगळ्यांनाच बरोबर घेऊन जाण्याची, मग ते शिकारीत असो किंवा शेतीवर असो किंवा कुठल्याही इलेक्शनमध्ये असो, सगळ्यांनाच आपण बरोबर घेण्याची या पक्षाला सवय आहे. आणि म्हणून ह्याच पक्षाच्या माध्यमातून भविष्यातही आप जे काही विकास काम आहे जे करून घ्यायचे आहे ते आपल्याला सोपे होत जाणार आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त निवडून आणायचे आहेत. तुम्ही जर म्हटलं की इथं मी आलो हे बरं झालं, पण आता तुमच्याकडे जबाबदारी ही आहे की या दोघांना निवडून आणायचं आहे. या दोघांना निवडून आणून त्यांना चांगलं काम करण्याची संधी त्यांना दिली पाहिजे. काम करण्याची संधी दिली पाहिजे म्हणजे योग्य निर्णय करण्याची संधी दिली पाहिजे. आणखीन त्यामुळे निश्चितच ह्या भागाचा विकास अधिक होत राहील. आणखीन सगळ्यांचा भागाचाही विकास होत राहतोय आणि व्यक्तींचाही सगळ्या विकास होत राहतोय. शिक्षणाकडे वगैरे ज्यादा लक्ष देण्याची गरज आहे. सामाजिक दृष्टिकोनातून सगळ्याला समतेचे विचार सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे.
समतेचा विचार करताना आमच्या इथं संक्रांतीला तिळगुळ समारंभ होत असायचा आणि मग शिकार किंक्रांतीला, तर तसंच पण सगळे एकत्र येऊन सगळा तो समारंभ व्हायचा. आणि तसंच ह्यापुढेही सगळे एकत्र येऊन आपण रा-, राहायला पाहिजे. जात पात धर्म त्याच्या पलीकडे जाऊन आपण आपलं काम करायचं आहे आणि म्हणून ह्या दोघांना आपण निवडून द्यायचं आहे आणि हे दोघेही चांगलं काम करतील अशी आशा व्यक्त केली तर चुकीचं होणार नाही, ते निश्चित करणार. आपण त्यांना एक संधी द्या आणि त्या संधीचं च्या माध्यमातून त्यांनी आपलं काम करून निश्चित दाखवतील. जय हिंद.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.